नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, काल 30 डिसेंबरला GMC मुंबईची पहिली मेरिट लिस्ट जी आहे ते पब्लिश करण्यात आलेली होती. तर बघा, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshak, तर यावर आपण ती GMC मुंबईची जी मेरिट लिस्ट होती ती बघा या ठिकाणी रँक वाईज अरेंज करून या ठिकाणी टाकलेली आहे. तर या ठिकाणी हायेस्ट टू लोएस्ट मार्कपर्यंत आपण या ठिकाणी अरेंज केलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टॉपर 187 मार्काचा आहे. तर आता बघा, या मेरिट लिस्टवरून एक्झॅक्टली कट ऑफ जे आहे ती किती जाऊ शकते, तर त्याबाबत आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की एक्सपेक्टेड कट ऑफ तुमची काय राहू शकते आणि या ठिकाणी कोणाकोणाचे सिलेक्शन जे आहे ते 100% होऊ शकते. तर बघा, तत्पूर्वी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. बस एक एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे. खूप खूप सारे कॅन्डिडेट बघा या ठिकाणी व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. तर जितके जास्तीत जास्त लाईक करता येईल तितके जास्तीत जास्त लाईक करा आणि बघा चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, यासाठी आपल्याला बघावं लागेल की GMC मुंबईची जी नोटिफिकेशन होती त्यामध्ये जागा किती होत्या. तर बघा, खूप साऱ्या GMCच्या एक्झाम होणार आहे. जर तुम्हाला GMC मुंबईमध्ये या ठिकाणी कमी मार्क्स मिळाले असेल तर या ठिकाणी निराश होण्याचे काहीही कारण नाही. अजून 20-22 GMCच्या जे आहे ते नोटिफिकेशन यायच्या बाकी आहे. GMC संभाजीनगरचे बघा रिझल्ट यायचा बाकी आहे. GMC सोलापूरचे एक्झाम होणार आहे. GMC Sangli मिरजची एक्झाम बघा आजच या ठिकाणी कंडक्ट झालेली आहे. तर खूप साऱ्या एक्झाम व्हायच्या आहे आणि महानगरपालिकेच्या देखील एक्झाम होणार आहे. तर या सर्व एक्झाममध्ये जर तुम्हाला चांगले मार्क घ्यायचे असेल तर आपण फक्त या ठिकाणी बघा 200 रुपयाचा आपला PDF course आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि कम्प्युटरचे सर्व प्रश्न MCQ फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे. जे फॉर्मॅटमध्ये प्रश्न परीक्षेत विचारले जातात. तर फक्त 200 रुपयाचा PDF आहे आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे व्हॉट्सअपचा. तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला PDF course मिळून जाईल. तर तो 200 रुपयाचा PDF course आहे. परंतु बघा, आज आहे 31 डिसेंबर, नवीन वर्ष लागणार आहे उद्यापासून. तर फक्त आजच्या दिवसासाठी 12 वाजेपर्यंत ऑफर आहे. 50% ऑफ तुम्हाला ऑफरमध्ये तो PDF आज फक्त 31 डिसेंबरला मिळणार आहे. तर या ऑफरचा फायदा घ्या. नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर जाऊन मेसेज करा. तर बघा, आता आपण बघूया. तर ही बघा नोटिफिकेशन होती GMC मुंबईची. तर बघा, गट ड वर्ग 4साठी या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये 211 इतक्या जागेसाठी भरती होती आणि सर्वात जास्त जागा ज्या आहेत या ठिकाणी बघा सेंट जॉर्जेस रुग्णालय मध्ये होत्या 99, त्यानंतर होत्या पोदार रुग्णालय मुंबई. तर या दोन ठिकाणी सर्वात जास्त जागा होत्या. तर या ठिकाणी बघा आता कट ऑफ नेमकी किती जाणार आहे, तर या ठिकाणी कॅटेगरी वाईज आपल्याला बघावं लागेल.
आणि सोबत सोबत आपण पुढील प्रोसिजर देखील बघणार आहोत की आता ही जी पहिली मेरिट लिस्ट लागली आहे त्यानंतर समोर कोणकोणत्या प्रोसेस होणार आहे. तर बघा, तुमची एक्झाम जी आहे ती या ठिकाणी 11 नोव्हेंबरला झालेली होती GMC मुंबईची. तर जास्त या ठिकाणी फॉर्म देखील आलेले होते, काहीतरी 15 ते 20 हजार दरम्यान या ठिकाणी फॉर्म आलेले होते, खूपच कमी फॉर्म या ठिकाणी आलेले होते. तर बघा, कक्षसेवकाच्या या ठिकाणी किती जागा होत्या? कक्षसेवकाच्या या ठिकाणी 39 जागा होत्या, 39 जागा या कक्षसेवकच्या होत्या. त्यानंतर बघा, सुरक्षा रक्षक पहारेकरीच्या 21 जागा होत्या, सहाय्यक स्वयंपाकीच्या 9 जागा होत्या, हमालच्या 6 जागा होत्या, मजदूरच्या 2 जागा होत्या, शिपायाच्या 14 जागा होत्या, माळीच्या 4 जागा होत्या. त्यानंतर पोस्टमॉर्टम परिचरची 1 जागा होती, आयाच्या 7 जागा होत्या, क्षकिरण सेवकची 1 जागा होती, नंतर प्रयोगशाळा परिचरची 1 जागा होती, प्रयोगशाळा सेवकच्या 11 जागा होत्या. त्यानंतर बघा, सेवकच्या 8 जागा होत्या, दवाखाना सेवकच्या 2 जागा होत्या, रुग्णपटवाहकच्या 2 जागा होत्या. नंतर बघा, या ठिकाणी रुग्णपटवाहकनंतर अंधारगृह परिचरच्या 4 जागा होत्या, संग्रहालय परिचरची 1 जागा होती, प्राणीगृहपालची 1 जागा, नावीची 1 जागा, भंडार कर्मचारीच्या 4 जागा, नंतर बघू शकता पिंजारीची 1 जागा, रामोशीची 1 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारीच्या 4 जागा, ग्रंथालय सेवकची 1 जागा, कक्षसेवकच्या 28 जागा. बघा, पोतदार रुग्णालय, तर सर्व असं रुग्णालयावाईज या ठिकाणी जागा दिलेली आहे. तर त्या जागा तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे डिटेलमध्ये बघू शकता. तर तुम्ही फॉर्म भरताना बघा, या ठिकाणी कोणतं हॉस्पिटल निवडण्याचं तुम्हाला काही त्या ठिकाणी ऑप्शन आलेलं नव्हतं. तुम्ही डायरेक्ट ग्रुप डीसाठी पोस्टसाठी या सर्व काही जागा ज्या आहेत त्या ठिकाणी भरलेल्या होत्या. तर त्यानुसारच तुमचा कट ऑफ जे आहे ते या ठिकाणी लागणार आहे. तर बघा, तर टोटल जागा या ठिकाणी बघू शकता तुम्ही 211 इतक्या जागा होत्या. तर 211 जागा असल्यामुळे या ठिकाणी बघा, टॉपचे 211 मुलं तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती मार्कवाले आहे. टॉपचे 211 मुलं बघा, टॉपचे 211 मुलं या ठिकाणी आहे 135 मार्कापर्यंत. परंतु बघा, हे 135 मार्कापर्यंत सर्वच कॅटेगरीचे मुलं या ठिकाणी आहे, असे नाही की फक्त या ठिकाणी जनरलचेच मुलं आहे, सर्व कॅटेगरीचे मुलं या ठिकाणी आहे. आणि काही general, OBC, SC, ST, NT वगैरे हे सर्व काही मुले या टॉपच्या 211मध्ये आहे. तर यापैकी बघा, जनरलच्या जितक्या जागा असतील, तर समजा या ठिकाणी जनरलच्या जागा आपण बघून घेऊया किती आहे. तर हे सर्व तुम्हाला काउंट करावं लागेल. बघा या ठिकाणी खुल्या 13 जागा आहे, 13 नंतर या ठिकाणी 6 जागा आहे, 13 आणि 6 बघा किती होतात 18, नंतर इथे 0, इथे 0, 18 19, नंतर इथे बघा 18 नंतर 2 20, 20 इथे 0, इथे 0, इथे 1 21, नंतर बघा या ठिकाणी 21 नंतर 22 23 24 25 26 27 28, नंतर या ठिकाणी बघा 28 नंतर या ठिकाणी खुल्याच्या जागा, तर खूप ठिकाणी खुल्याच्या जागा 0 आहे. 28 29, नंतर 6 बघा 35, 35 नंतर या ठिकाणी 36, 36 0, नंतर बघा या ठिकाणी 37 38 0, 39 40 41 42 0 0 0 42. तर बघू शकता टोटल 42 इतक्या जागा या ठिकाणी तुम्हाला ओपनसाठी बघायला मिळालेल्या आहे. 42 इतक्या जागा ओपनसाठी बघायला मिळालेल्या आहे. तर तिथे जवळपास 42 झाले. त्यांनी खाली बघा सर्व काही या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. तर टोटल बघा एकूण 31 जागा या ठिकाणी आहे अराखीवच्या आणि त्यापैकी सर्वसाधारण जागा बघा किती आहे, फक्त 14 जागा या सर्वसाधारण आहे अराखीव क्षेत्रामध्ये. तर टॉपचे जे 14 या ठिकाणी कॅन्डिडेट राहणार आहे त्यांचं सिलेक्शन होणार आहे. तर टॉपचे 14 कोण आहे बघा या ठिकाणी, टॉपचे 14 157.5, तर 157.5 पर्यंत या ठिकाणी हमखास सिलेक्शन होणार आहे जनरलमध्ये, सामान्यामध्ये. आणि यामध्ये सर्वच कॅटेगरीचे मुलं येणार आहे. टॉपमध्ये जे काही मुलं आहेत ते सर्व कॅटेगरीवाले येणार आहे. आणि बघा या ठिकाणी वेटिंग एका जागेसाठी 3 जण वेटिंग राहणार आहे. तर 14 त्रिक 42, तर 42 मुलापर्यंत बघा या ठिकाणी 150.5, 150.5 इतक्या मुलांना या ठिकाणी लिस्टमध्ये नाव येणार आहे. जेव्हा या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट येईल, फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर बघा या ठिकाणी जेव्हा सिलेक्शनची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठीची जेव्हा लिस्ट येणार आहे तर या ठिकाणी 150पर्यंत कट ऑफ इतकी जाणार आहे वेटिंगपर्यंतची. आणि नंतर बघा हे ओपनची कट ऑफ आपण फिक्स सांगू शकतो. आणि यानंतर बघा कॅटेगरी वाईज कट ऑफ तुम्हाला तेव्हाच आपण फिक्स सांगू शकू जेव्हा या ठिकाणी सेकंड मेरिट लिस्ट येईल. सेकंड मेरिट लिस्टमध्ये तुमच्या कॅटेगरी वगैरे सर्व काही राहणार आहे, कोणाची कॅटेगरी काय आहे त्यानुसार मेरिट लिस्ट ही अरेंज करून दिली जाणार आहे. तर ती लवकरच येणार आहे 15 ते 20 दिवसामध्ये. तर 15 ते 20 दिवस फक्त तुम्हाला वाट पाहावी लागेल. त्यानंतर कॅटेगरी वाईज देखील आपण तुम्हाला कट ऑफ जे आहे ती सांगणार आहोत. तर या ठिकाणी जनरलची कट ऑफ 150च्या वरती जाणार आहे, हे या ठिकाणी फिक्स झालेले आहे जनरलची कट ऑफ. आणि या ठिकाणी बघा जनरलमध्ये बाकीचे सुद्धा समांतर आरक्षण येते, त्यांचे कट ऑफ 150पेक्षा कमीच राहणार आहे. तर आणखीन तुम्हाला काही जर प्रश्न असेल, काही जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय करण्यात येईल. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.